एक मिनिट पाय काढू. त्र्याण्णव.
बोला एक्क्याण्णव, सव्वा एक्क्याण्णव, साडे एक्क्याण्णव, पंचावन्न, एक्क्याण्णव, साठ, पासष्ट, एक्क्याण्णव, सत्तर, पंच्याहत्तर, दोन उरले, एक्क्याण्णव, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, ब्याण्णव, पाच, ब्याण्णव, दहा, पंधरा, ब्याण्णव, वीस, एक उरलं, ब्याण्णव, पंचवीस, ब्याण्णव, तीस, त्र्याण्णव, यादव.
प्रकारचा माल पाहू शकता वाटाणा. त्र्याण्णव. त्र्याहत्तरशे साठ, त्र्याहत्तरशे साठ रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता वाटाणा. त्र्याहत्तरशे साठ. हा एकोणऐंशी गेला ना? एकोणऐंशी रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सात हजार नऊशे रुपये क्विंटल वाटाणा. माऊली नमस्कार. बीट काय भाव गेले आपले आज? <laughs> काय भाव गेले? कमीत कमी कमी झाले भाव, सातशे ते बावीसशे ना? धन्यवाद, नमस्कार.
सहा हजार दोन, सहा हजार पाच. कोणाला देऊ दोघांपैकी आता? कोणाला लागल तुला? तुला किती लागतंय सांग ना.
सहा हजार रुपये, सहा हजार रुपये क्विंटल,
पंधरा देते तुला. किती? कशाला मग वार करतो? पाच कर.
सहा हजार रुपये क्विंटल.
मग.
एकोणतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोन हजार नऊशे रुपये क्विंटल तुकडा माल. दोन हजार नऊशे रुपये क्विंटल तुकडा माल अशा प्रकारचा. रुपये क्विंटल खोबरं माल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बाराशे रुपये क्विंटल खोबरं माल, बाराशे रुपये क्विंटल. अशा प्रकारचा तुकडा माल पाहू शकता मित्रांनो. दोन हजार रुपये क्विंटल, दोन हजार रुपये क्विंटल. भाऊ कोणती व्हेरायटी कोबीची? व्हेरायटी माहिती आहे का? काय भाव गेली? बाराशे रुपये. बघू लेबल. बाराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी बाराशे रुपये क्विंटल. नमस्कार. कोबीची काय लेवल झाली? कुठून कुठपर्यंत भाव आहे आज? हायेस्ट आणि कमीत कमी हलके माल?
सतरा रुपये म्हणजे व चांगलेच भाव आहे. आपली काय भाव गेली? सतराशे रुपये क्विंटल. दादा, कोणती व्हेरायटी? Saint variety. नाही, तेवढा विश्वास आहे. दातली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद. तर कोबी पाहू द्या. सेंट नाही, सतराशे रुपये. दादा, कोणती व्हेरायटी?
वीर.
वीर कोणती?
वीर तीनशे तेहतीस.
एकोणावीसशे गेली ना? चला, कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
नरोळ कळवण.
कळवणचे, नरूळ. एक हजार नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी एक हजार नऊशे रुपये क्विंटल. माऊली नमस्कार. किती गोणे आणले आज कोबी? कोणती व्हेरायटी दादा? वीर कोणती? त्यात आहे ना वीर तीनशे तेहतीस झिरो टू. काय भाव गेली आज?
पहिले होती, नंतर
दोन हजार रुपये क्विंटल. धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दोन हजार रुपये क्विंटल गेलेले. वीर तीनशे तेहतीस व्हेरायटी. पूर्ण माल माल पॅक केलेला आहे. दादा, कुठले, गाव कोणतं आपलं?
विनशी
कळवण. धन्यवाद. दोन हजार रुपये क्विंटल. अशी तर काही दिसणार नाही ते. एकतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, एकतीसशे रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी? मोरलेडा. गाव आपलं? देवरगाव, तालुका नाशिक. धन्यवाद दादा, घ्या. पस्तीसशे रुपये क्विंटल घेवडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोणता तोडा आहे? व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी मोरलेडा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? गाव, तालुका? धन्यवाद. पस्तीसशे रुपये क्विंटल. अडतीसशे रुपये क्विंटल.
गाडी खराब होईल.
अडतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. बेचाळीसशे पन्नास
त्याला बोला तीन हजार रुपये, तीन हजार तीन पोते, एकतीस,
रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
हा, कोण आहे शेतकरी?
बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस दोन, एक्केचाळीस एल बी कर.
अनिल पवार. अनिल पवार कोण आहे? कोणचे चार आहे? चार कोणचे?
पाच हजार सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वाल पापडी पाच हजार सातशे रुपये क्विंटल वाल. अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. माझी नव्हती ही. चांगला माल काय भाव गेला? त्र्याहत्तर ना? बघू लेबल. त्र्याहत्तरशे रुपये क्विंटल. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं? धन्यवाद. जवळचेच आहेत ना? जवळच आहे ना? त्र्याहत्तरशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वालपापडी. कुरमुरा नाही आणला का?
धन्यवाद. आठशे साठ रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू किती जुड्या आणल्या होत्या आज? हा माऊली, जु हजार जुडी आणि आठशे साठ गेली.
दोन हजार तेरा, दोन हजार एकतीस.
दोन हजार रुपये जातोय, दोन हजार रुपये शेकडा शेपू अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. सव्वीसशे रुपये शेकडा गेले, सव्वीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता. सव्वीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू झालेली आहे.
ते त्याच्यात नाही टाकू हे ते वेगळं वक्कल.
सव्वीसशे रुपये शेकडा, सव्वीसशे. दोन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी दोन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेथी चार हजार चारशे पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. चार हजार चारशे पन्नास रुपये शेकडा, चार हजार चारशे पन्नास रुपये शेकडा मेथी. पाचशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोणती व्हेरायटी?
रामशेष
फक्त पाचशे गेली
बेचाळीस झाले.
काल, डायरेक्ट पाचशेवर आली. पाचशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एक हजार रुपये शेकडा, एक हजार.
किती टाक आहे?
सोळाशे तीस रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर. ओ नमस्कार. सोळाशे सोळाशे तीस रुपये शेकडा.
अशा प्रकारची जोडी पाहू शकता मित्रांनो.
हे पंधरा डॉलर, हे पंधराशे पाच, हे साडे पंधरा, हे पाणी सोळा, एवढा एवढे, हे साडे सोळा, हे सतरा, हे साडे सतरा, हे अठरा, हे साडे अठरा, हे एकोणऐंशी, हे दोन हजार पाच, हे दोन हजार दहा, पंधरा,
दोन हजार रुपये शेकडा जात आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता कोथिंबीर. रामशेज आहे का? तेहतीसशे गेले ना? काल काय भाव गेलती माऊली?
अठ्ठावन्न अठ्ठावन्न सहा हजार.
आठ अठ्ठावन्न अठ्ठावन्न. आज किती गेले? तेहतीसशे, म्हणजे अर्धा भाव. चला, हा तेहतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोथिंबीर तेहतीसशे रुपये शेकडा, तेहतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कोथिंबीर. अडोतीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कोथिंबीर. अडोतीसशे पाच रुपये शेकडा, अडोतीसशे पाच रुपये शेकडा, अडोतीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कोथिंबीर. अडोतीसशे पाच.